नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण प्रगतशील युरोपीय एक्सपोर्ट द्राक्ष बागायतदार माननीय संदीपजी साळुंके, मुक्काम पोस्ट बलवडी यांच्या प्लॉटवर, यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहेत. हा त्यांचा आर्यमान व्हरायटीचा प्लॉट आहे. काय साहेब, हा प्लॉट किती दिवसाचा झाला आता?
आज सदुसष्ट दिवस झाले प्लॉटला.
सदुसष्ट दिवस झालेत काय? बरं, ह्याला हे आता जो पडलेला रिसेंटली पाऊस आहे त्याच्यापासून तुम्ही वाचवायसाठी काय काय प्रॅक्टिस केली आहे काय?
प्रॅक्टिस म्हणजे कसं आहे साहेब, पावसामुळे काय तर करता आलं नव्हतं आम्हाला.
हां हां
आम्ही आपले सुपर पाहिजे आमचा आज पाचवा स्प्रे झालेला आहे.
हां हां
सदुसष्ट दिवसामध्ये आम्ही पाच स्प्रे घेतलं. बाराव्या दिवशी, तेविसाव्या दिवशी, छत्तीसाव्या दिवशी, पंचेचाळीसाव्या दिवशी आणि आता चौसष्ट दिवसाला आमचा शेवटचा स्प्रे झाला आहे.
ओके.
हां.
बरं, हा जो ऊन पडले, ऊन ज्यावेळी छत्तीस दिवसापर्यंत ऊन होतं आणि त्याच्यानंतर हा पाऊस पडला, ह्याच्यामध्ये तुम्हाला विशेष करून बदल काय जाणवला तरी आता?
विशेष म्हणजे कसं आहे, सुपर फाय जीमुळे आम्हाला म्हणजे असं म्हणजे व जर चाळीस डिग्री टेम्परेचर होतं तेव्हा बी आमचं हायेस्ट कंडिशन म्हणजे बाग असं म्हणजे म्हणजे टमॅटोवर म्हणजे झाडं बोकाडलेली नव्हती, काय नव्हते, असा फ्रेश प्लॉट होता सुपर फाय जीमुळे आमचं. करपा नाही, थ्रिप्स नाही
हां,
आणि क्रॅकिंगचा तर अजिबात नाही पावसामुळे हे.
ओके. आता ह्याला सेटिंगला किती फायदा झाला का याला?
सुपर फाय जीचा आता तुम्ही डोळ्यानं बघू शकताय की आम्ही सीविड म्हणून आहे नाही, सुपर फाय शिवाय आम्ही दुसरं काहीच वापरलेलं नाही.
हां, हां,
सगळं काय असेल ते सुपर फाय जीच्या सगळ्या ह्याच्यावर आहे.
हां, सुपर फाईव्हचा अजून काय काय फायदा झाला तुम्हाला तरी?
फायदा म्हणजे आम्हाला आता क क्रॅकिंग तर मुळातच दिसलं नाही आम्हाला.
हां,
तुम्ही डोळ्यानं बघू शकताय, क्रॅकिंग नाही किंवा करप्याचा स्पॉट नाही पानावणी,
हां,
पानाचे काळोखी म्हणा किंवा असं टमाटोनं असा चेहरा बी फेकला नाही. फ्रेश प्लॉट आहे.
ओके. पत्ती जाड व्हायला, पत्ती जाड झाली याची, पान जाड झालं का?
पान जाड झाले,
ओके.
लय राटपणा जास्त आहे पानामध्ये, त्यामुळे करप्याचा ते अटॅक अजिबात आम्हाला जाणवला नाही सुपर फाय जी.
हां, ह्यांचाच हा पुढं हा दुसरा प्लॉट आहे. हा पाऊस किती झाला तरी इथं?
पावसाचा साहेब पंधरा दिवस कंटिन्युअस, एक दिवस नाही असं पाऊस कवा नव्हता.
हां, ओके. ह्यांचा हा हा किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
आज हा यो बरोबर पस्तीस बत्तीस चौतीस दिवसा प्लॉट आहे आज.
बरं, ह्याला किती स्प्रे झाले सुपर फाय जीचे?
त्याला तीन स्प्रे झाले ते.
शेतकरी बांधवांना आपण बघू शकताय की हा चिखल आहे. ह्या ह्या ब्लॅक सॉईलमध्ये त्यांनी पाईप ओढून स्प्रे घेतलेले आहेत. परत इकडं बघा, तुम्हाला एवढ्या पावसात ही कुठेही करप्याचे स्पॉट दिसत नाहीत अजिबात आणि सेटिंगही चांगलं झालेले आहेत. बरं, शेतकरी बांधवांनी Super five G वापरायला पाहिजे का नको?
सुपर फाय जी दुसऱ्या सीवड वापरण्यापेक्षा सुपर फाय जी अति उत्तम आहे रिझल्ट.
हां.
एक नंबर रिझल्ट.
बेनिफिट काय होईल अजून शेतकऱ्यांनी वापरलं तर?
त्यांचं म्हणजे कसं आहे, त्यांनी पावसाच्या अगोदर वापरलं असतं तर त्यांचं क्रॅकिंग म्हणा किंवा करप्यानं काय काय शेतकऱ्यांनी तर पंधरा पंधरा दिवस औषध न मारता प्लॉट हाय असा आहे ते.
हं. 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 हं, हं. बरोबर.
सुपर फाय जीचा अतिउत्तम रिझल्ट आहे, सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावा.
हो ना. प्लॉटमध्ये करपा जाणवला कुठे काय अजून काय?
नाही, आम्हाला अजून करप्याचं म्हणजे काय अजून स्पॉट नाही अजून पानावर. एवढं पाणी असताना पंधरा दिवस तरी अजून करप्याचा आमच्या आमच्या तर ह्याच्यावर स्पॉट नाही.
हं. हां.
ज्यांनी न वापरलेलं आहे ते शेतकरी त्यांच्यावर स्पॉट आत्ता पन्नास टक्के करपा आहे.
हां. हं. ओके.
किंवा हे जे थ्रिप्स अटॅक नाही किंवा पाण्या पाण्यानं अशी कळी कळी सुद्धा अशी म्हणजे काळी पडलेली नाही अजून.
थ्रिप्स अटॅक कुठं नाही अजिबात? हो ना.
हां.
तुम्ही ह्या झाडावर बघू शकताय बघा, कुठेही कळी हे नाही. आणि चिखल जर पाहायचा झाला तर हा चिखल असा आहे. हं. चालेल, thank you Sandeep.
ठीक. ठीक.